नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मुंबई पोलीस भरती 2024 साठी उपयुक्त असे प्रश्न पाहणार आहोत. मुंबई पोलीस भरती पेपर 2009 साली जे सामान्य ज्ञानचे प्रश्न आले होते ते पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. प्रश्न पहिला, विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? कुसुमाग्रज. प्रश्न दुसरा, भारतातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? नर्मदा. प्रश्न तिसरा, रॅम रँडम ॲक्सेस मेमरी. प्रश्न चौथा, मुंबई बेट हे इंग्रजांना कोणी अनुदान दिले होते? पोर्तुगीजांनी. प्रश्न नंबर पाचवा, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोठे आहे? पुणे. प्रश्न सहावा, शक्तीस्थळ हे ठिकाण कोणाचे समाधीस्थळ आहे? इंदिरा गांधी. प्रश्न सातवा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? यशवंतराव चव्हाण. प्रश्न आठवा, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न नववा, हरिप्रसाद चौरसिया या कोणत्या वाद्याशी निगडीत आहेत? बासरी. प्रश्न दहावा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती. प्रश्न नंबर 11वा, भारतीय असंतोषाचे जनक कोण? लोकमान्य टिळक. प्रश्न 12वा, अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर. प्रश्न 13वा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखतात? जयपूर. प्रश्न 14वा, ग्रामसभेचे पदसिद्ध सचिव कोण असतात? ग्रामसेवक. प्रश्न 15वा, मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवशी कोणता सण साजरा केला जातो? ईद ए मिलाद. प्रश्न 16वा, उपरा हे पुस्तक कोणाचे आहे? लक्ष्मण माने. प्रश्न 17वा, लीळा चरित्र हे कोणी लिहिले? चक्रधर स्वामी. प्रश्न 18वा, गावातील पीक पाहणी कोण करतं? तलाठी. प्रश्न 16वा, MPS कशाशी संबंधित आहे? स्फोटक द्रव्य. प्रश्न नंबर 20, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. प्रश्न 21, मलेरिया रोग कशामार्फत होतो? डास. प्रश्न 22, अखंड शिल्पातील कोरीव कैलास मंदिर कोठे आहे? घृष्णेश्वर. प्रश्न 23वा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे झाले होते? मुंबई. प्रश्न 24वा, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण होते? कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न 25वा, छोडो भारत चळवळ कधी सुरू झाली? 1942. प्रश्न 26वा, भूदान चळवळीचे जनक कोण होते? विनोबा भावे. प्रश्न 27वा, दुधाची शुद्धता कोणत्या उपकरणांनी मोजतात? लॅक्टोमीटर. प्रश्न 28वा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा. प्रश्न 29वा, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 30वा, सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते कोण? मोहम्मद इक्बाल. प्रश्न 31वा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? 6 जून 1674 रायगड किल्ल्यावर झाला. प्रश्न 32वा, नक्षलबारी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल. प्रश्न 33वा, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? ज्योतिबा फुले. प्रश्न 34वा, विठ्ठलाची मूर्ती विजयनगरहून पंढरपूरला कोणी आणली? भानुदास यांनी. प्रश्न 35, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. प्रश्न 36वा, भारतातून कोणते अक्षवृत्त जाते? कर्कवृत्त.
प्रश्न 37वा, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण? साने गुरुजी. प्रश्न 38, महाराष्ट्रातील कोणत्या संतांच्या अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहिब मध्ये करण्यात आलेला आहे? संत नामदेव. प्रश्न 39, बाबा आमटे यांचा आनंदवन हा आश्रम कोठे आहे? चंद्रपूर. प्रश्न नंबर 40, गोल घुमट कोठे आहे? विजापूर. प्रश्न 41, भारतात दगडी कोळशाचे प्रमाण कोणत्या राज्यात जास्त आहे? झारखंड. प्रश्न नंबर 42, कोणार्क हे सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? ओडिसा. प्रश्न 43, महाराष्ट्राच्या पोलीस प्रमुखास काय म्हणतात? पोलीस महासंचालक. प्रश्न नंबर 44, कोणता रोग पाण्यामार्फत पसरत नाही? पोलिओ. मुंबई पोलीस भरती 2004 साली आलेले प्रश्न. प्रश्न 45वा, भारतात जन्मलेल्या कोणत्या अंतराळवीरांनी 2004 साली अंतरिक्षमध्ये आपले प्राण गमावले? कल्पना चावला. प्रश्न 46, महाराष्ट्रात जिल्हा परिषदा किती? 34. प्रश्न 47, छत्तीसगड हे या राज्यातून निर्माण झालेले राज्य कोणते? मध्य प्रदेश. प्रश्न 47वा, छत्तीसगड हे राज्य कोणत्या राज्यामध्ये निर्माण करण्यात आलेले आहे? मध्य प्रदेशमधून. प्रश्न 48वा, विमानाचे जनक कोण? राईट बंधू. प्रश्न 49, भगवान श्रीराम यांच्या आईचे नाव काय? कौशल्या. प्रश्न नंबर 50, महाराष्ट्र राज्यातून वाहणारी नदी कोणती? गोदावरी. प्रश्न 51, जपानी देशाच्या चलनाचे नाव काय? येन. प्रश्न 52, महात्मा गांधीजींचे जन्मस्थान कोणते? पोरबंदर, गुजरात या ठिकाणी आहे. प्रश्न 53, महाराष्ट्र राज्याला किती राज्याची सीमा लागलेली आहे? 6. प्रश्न नंबर 54, जगातील सर्वात उंच प्राणी कोणता? जिराफ. प्रश्न 55, भारताची पहिली पंतप्रधान कोण होती? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 56, पाकिस्तानच्या कोणत्या वैज्ञानिकांनी अणुशास्त्रासंबंधी माहिती इतर देशांना पुरवली होती? Doctor AQ Khan. प्रश्न 57, सर्वसाधारण परिस्थितीत विधानसभेचा कार्यकाळ किती वर्ष असतो? 5 वर्ष. प्रश्न नंबर 58, कोणता कर केंद्र शासनाच्या उत्पन्नाचे एक साधन आहे? आयकर. प्रश्न 59, गोवा या राज्याची राजधानी कोणती? पणजी. प्रश्न 60, कोणती कादंबरी श्री विश्वास पाटील यांनी लिहिली आहे? झाडाझडती. प्रश्न 61, बारडोली सत्याग्रह कोणी केला? सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न 62, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 63, IPC म्हणजे काय? Indian Penal Code. प्रश्न नंबर 64, लगे रहो मुन्नाभाई या चित्रपटात महात्मा गांधीजींची भूमिका कोणी केली? दिलीप प्रभावळकर. प्रश्न 65, ट्रॅफिक पोलीस अतिवेगाने जाणाऱ्या वाहनांचा वेग मोजण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात? Speed meter. प्रश्न 66, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? सदरक्षणाय खलनिग्रहणाय. प्रश्न 67, मक्का आणि मदिना ही मुस्लिमांची पवित्र शहरे कोणत्या देशात आहेत? Saudi Arabia.
प्रश्न नंबर 68, प्लेटो हा विचारवंत कोणत्या देशाचा होता? ग्रीक. प्रश्न 69, अपत्याची लिंग निश्चिती कोणाकडून होते? वडिलांकडून. प्रश्न 70, मयूर अभयारण्य कोठे आहे? बीड जिल्ह्यात, तालुका पाटोदा. प्रश्न 71, मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी बीड जिल्ह्यात कोठे आहे? अंबाजोगाई. प्रश्न नंबर 72, राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतात? उपराष्ट्रपती यांच्याकडे. प्रश्न 73, 2008चा भारतरत्न कोणाला मिळाला? पंडित भीमसेन जोशी. प्रश्न 74, मेनिनजायटिस हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मेंदू. प्रश्न 75, क्रिस्टलोग्राफी ही कोणत्या विषयाच्या अभ्यासासाठी संबंधित आहे? स्फटिकांचा अभ्यास. प्रश्न 76, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण? नरेंद्र जाधव. प्रश्न नंबर 77, बुलेट टू बुलेट आत्मचरित्र कोणाचे आहे? J.F.B. Ribeiro. प्रश्न 78, पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन कोणते? सी. प्रश्न 79, भगवद्गीतेचे इंग्रजी भाषांतर कोणी केले? Lord Cornwallis. प्रश्न नंबर 80, ऋग्वेदाचे इंग्रजीत भाषांतर कोणी केले? Max Muller. धन्यवाद.